Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
nandurbarमध्ये सात वर्षीय शीश सलमान पिंजारीचे रमजानमधील उपासनेचे कौतुक. नंदुरबार येथील सात वर्षीय चिमुकला शीश सलमान पिंजारी याने रमजान महिन्याचे संपूर्ण रोजे ठेवून समाजात एक अनोखा संदेश निर्माण केला आहे. इतक्या लहान वयात त्याने केवळ रोजेच पालनच केले नाही, तर पूर्ण महिनाभर नमाज आणि कुराणाचे पठनही पूर्ण केले. त्याच्या या अतुलनीय श्रद्धा आणि समर्पणामुळे संपूर्ण nandurbarमध्ये त्याचे कौतुक होत आहे. शीशच्या या कार्याची दखल घेत त्याच्या आई-वडिलांसह आजोबा, संपूर्ण कुटुंब आणि मित्रमंडळींनी त्याला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. आपल्या मुलाच्या या समर्पणाबद्दल शीशचे कुटुंबीय अभिमान व्यक्त करत असून त्याच्या या कृतीने समाजातील इतर मुलांनाही प्रेरणा मिळत आहे. स्थानिक नागरिकांमध्येही शीशच्या या कार्याची चर्चा आहे. इतक्या लहान वयात रमजानचे नियम पाळणे आणि नमाज व कुराणाचे पठण पूर्ण करणे हे खरोखरच प्रेरणादायी आहे, असे एका स्थानिक व्यक्तीने सांगितले. शीशच्या या कार्याने nandurbarमध्ये एक सकारात्मक संदेश पसरवला असून त्याच्या या प्रयत्नांचे सर्व स्तरांतून स्वागत होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.